मोदींच्या सभेलाही एवढी गर्दी होत नसेल जितकी गर्दी थालापती विजयच्या सभेला झाली. त्याच्या सभेचे व्हिडिओ अक्षरशः सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहेत. Thalapathy Vijay पडद्यावरचा सुपरस्टार, लाखोंचा हिरो आणि आता तोच हिरो राजकारणाच्या मैदानात उतरलाय. प्रश्न एवढाच, पडद्यावरचा नेता खऱ्या जीवनातही नेता ठरेल का? 2024मध्ये विजयने काढला स्वतःचा पक्ष Tamizhaga Vetri Kazhagam. त्यांनी स्पष्ट सांगितलं, सत्ता नाही पाहिजे तर लोकांचे हक्क वाचवण्यासाठी आलोय. मदुराईच्या सभेत त्याची सिंहगर्जना पुन्हा घुमली. भाजपा म्हणजे विचारधारात्मक शत्रू, DMK म्हणजे राजकीय शत्रू, नीट परीक्षा रद्द करा, मच्छीमारांना न्याय द्या, ह्या त्याच्या प्रमुख मागण्या होत्या. आणि सर्वात मोठी घोषणा म्हणजे विजयची पार्टी 234 जागांवर निवडणूक लढवणार आहे. आता सिनेमातील टाळ्या आणि शिट्ट्या मतदानाच्या पेटीतही उमटतील का, की राजकारणाचा हा खेळ विजयला हरवेल? विजय राजकारणात का उतरला? सध्याच्या DMK सरकारवर त्याचा काय परिणाम होणार? आणि विजयची खरी गोष्ट नेमकी काय आहे? सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील सकाळच्या यूट्यूब चॅनलवर. नक्की भेट द्या आणि अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.